हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप खूप जास्त स्पेशल आहे. ज्यांचं पोटाची टमी खूप जास्त वाढले, हा पोर्शन जरी वाढलाय तुमचा, हा पोर्शन वाढलाय, इथे लाईन आलेले आहेत, इथे ब्रा घातल्याच्या नंतर इथे असे दोन गोळे आलेले असतात किंवा हे पोट लटकलंय, साईडचं फॅट आहे तो असा पसरत चाललाय पोटाचा आणि तो कमी करायचा आहे. कोणत्या एक्सरसाइज जास्त कामाच्या आहेत, कोणत्या प्रॅक्टिस केल्याने लवकर रिझल्ट भेटतो आणि ह्या प्रॅक्टिस सोप्या आहेत का? तर हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्कीच कमेंट करणार आहात आणि लाईक पण करणार आहात. ह्या प्रॅक्टिस तुम्ही खूप व्हिडिओवरती यूट्यूबला बघितल्याही असतील, पण मी आज ना असे व्हेरिएशन दाखवते की पूर्ण फायदा हा तो पोटावरतीच होणार आहे, म्हणजे लवकरात लवकर पोटाचा फॅट कमी होणार आहे. आता माझा एक व्हिडिओ खूप जास्त चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स भेटला त्या व्हिडिओला आणि खूप छान छान कमेंट्स पण आहेत त्या व्हिडिओवरती. तर तिथे अशा काही कमेंट्स होत्या की तुमचं वजन का नाही कमी होते, तुम्ही काय एवढं हेल्दी आहेत. तर मी इथे एक सांगायचं आहे की मी एका टायमाला 82 kgची होती, 80 किलोची होती, आता मी 60 अबव असते. ठीक आहे, तर ठीक आहे, माझी पण जर्नी चालूच असते आणि हे मी काय आत्ता वजन कमी नाही केलंय, हे मला आता 9-10 वर्ष होत असतील, 7-8 वर्ष तर झालेलंच आहेत की मी 80 किलोवरून 60 किलोवरती आलेली आहे. आणि कमी जास्त थोडं 1-2-3 किलोचा फरक हा पडलेलाच असतो, हा प्रत्येकांसोबत असतो. तर असो, माझी जर्नी सांगायचं कारण नव्हतं, पण अशा काही कमेंट्स येत राहतात म्हणून सांगते. तर इथे आता जर पोटाचा फॅट कमी करण्यासाठी सिंपल आहे, काय करायचं, एका जागेवरती उभं राहायचंय आणि कोणत्याही टायमाला तुम्ही करा, जेवण झाल्यावरती 2 तासांनी, जेवणाच्या अगोदरती 2 तासांनी या पोझिशनमध्ये यायचंय आपल्याला, सिंपल आहे. आणि इथे नॉर्मल पहिले ह्या पोझिशनमध्ये जायचं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जर पोट कमी करायचे तर आजच्या प्रॅक्टिस हा तुम्ही करणारच आहात आणि काहीच वेगळं नाही करायचंय, खाण्यावरती डाएट घ्यायचा वगैरे वगैरे काहीच नाही, फक्त ह्या प्रॅक्टिस करायच्या आणि साखर बंद करायची आपल्या आहारामध्ये. आपला पोटाची टमी किती पण वाढलेली असू द्या, ती सपाट होणारच होणार आहे. आता पहिलं व्हेरिएशन करण्यासाठी हे तर आपलं ठीक आहे, पोटाला आपण खेचले, थोडंसं तयार केलंय समजा तुम्ही या पोझिशनमध्ये थोडासा राऊंड घ्यायचा आणि अँटी क्लॉक पण घ्यायचा. आता इथे सिंपल पोझिशन आहे पहिली, तर सर्वांना माहिती आहे, पण पोझिशन दाखवते, व्हेरिएशन दाखवते. हा हात आहे आपल्या पाठीवरती न्यायचा, ह्या पोझिशनमध्ये हात आपला आहे आणि दुसरा हात असा कानाला इथे दाबायचं नाहीये, इथे फक्त असं टच करायचा, पायामध्ये हलकंसं अंतर आणि इथे ह्या पोझिशनमध्ये दाखवते. 1 2, ही पोझिशन आपल्याला ठेवायची आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सेम पोझिशन करायची दुसऱ्या हाताला देखील. हात मागे, हा हात इथे कानाला टच. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जर पोटाचा जास्त घेर वाढलेला असेल ना, तो तर गॅरंटीने कमी होणारच आहे. साखर सोडायची पण त्याच्यासोबत तुम्हाला. आणि ह्या प्रॅक्टिस ओव्हरऑल एक्स्ट्रा एक्स्ट्रा जर बॉडीवरती कुठे आपण थोडाफार फॅट असेल ना, तो देखील कमी करणार आहे. कंबर पण एकदम बारीक होते. आता तुम्ही म्हणाले काय नवीन नाही, आम्ही बघितलंय, करतोय, तर त्याची व्हेरिएशन बघा. आता सिंपल आहे. या पोझिशनमध्ये दोन्ही साईडला 40-40चा राऊंड कंप्लीट झाला. या पोझिशनमध्ये हात आले, इथे लॉक केले, फक्त टच केले. ठीक आहे. असं खूप जण असं लॉक करून असं मानेला प्रेस करतात, तर मानेला प्रेस करायचं नाहीये. ठीक आहे. हलकंसं इथे हात लावायचा. 1, ते श्वास भरायचा, इथे सोडायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Relax. आता इथे ही एक सेकंड प्रॅक्टिस आपली झाली. ही पण एक 40चा राऊंड आपण कंप्लीट केला. आता याच्यासोबत अजून एक लास्ट प्रॅक्टिस आहे, खूप सोपी आहे. ही पण सेमच आहे. हाताला या पोझिशनमध्ये आता इथे लॉक करा, अदरवाईज तुम्ही असं देखील इथे कानाला हात टच करायचे, फक्त हात ओपन करायचे नाही आहेत. या पोझिशनमध्ये नॉर्मल पाय आणायचे आता इथे आपल्याला. अँड 1, 2, एकदम स्लोली करा, घाई करूच नका. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अपोजिट पायाला पण सेम पोझिशन करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पूर्ण ह्या साईडून पोटाला दाब येतो, खालच्या लटकलेल्या पोटाला दाब येतो, या साईडून पोटाला दाब येतो, वरच्या साईडून पोटाला दाब येतो. आता वरच्या साईडून अजून दाब येण्यासाठी ही पोझिशन करायची नॉर्मल. 1, 2, होईल तितकं पायाला प्रेस करायचं. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. याचं सेकंड व्हेरिएशन करायचं क्रॉसमध्ये. या पोझिशनमध्ये गेलो आपण. 1, 2. इथे श्वास भरायचा, इथे सोडायचा, इथे घ्यायचा, इथे सोडायचा. ठीक आहे. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जर पोटाचा फॅट कमी करायचा असेल तर तुम्हाला ह्या प्रॅक्टिस कराव्याच लागतील. ठीक आहे, याच्यानेच तुमचा पोटाचा फॅट कमी होतो. अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या एक्सरसाइज असतात, तर ह्या तुम्हाला आवडल्या असतील. सोपं आहे खूप करायला, सहज तुम्ही करू शकता. 100 प्लस वजन आहे तुम्हीही करू शकता, 60 प्लस वजन आहे तुम्हीही करू शकता. वयाचं बंधन नाही आहे. 60 वर्षाच्या आहात तुम्हीही करा, 50 वर्षाच्या आहात तुम्हीही करा, 30 वर्षाच्या आहात तुम्हीही करा. फक्त आहारामधून साखर बंद करा आणि ह्या प्रॅक्टिस करा. चांगली झोप घ्या, चांगलं पाणी प्या, वेगळं काहीच करायचं काम नाही पडत. जर तुम्हाला ह्या गोष्टी होत नाही तर माझ्या ऑनलाईन बॅचेस पण आहेतच. दिलेल्या नंबरवर तुम्ही एनी टाईम मला कॉल, मेसेज, व्हॉट्सअप करू शकता. तर हा व्हिडिओ आवडलाच असेल तर आता लाईक पण करू शकता. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.